42व्या वर्षी. आणि गोलंदाजीला आहे सदा लाल नगरचा बादशाह अर्जुन जावळे. भाग अर्जुन भाग, जरा लंबी सी भाग आणि हल्लूच सट. इसे सुनील को चकवा दे, इसे जिंदगी ने चकवा दी है, उसे तू बॉल से चकवा दे. पुढील चेंडू अर्जुन जावळे विरुद्ध सुनील शिंदे. आणि शाहरुखचे पाठीमागे चर्चासत्र. कमरेवर हात ठेवून फिल्डरला बोलते. Square cut, square cut, Dhananjay पवारांचा आवडता शॉट, सरळ 4 धावांसाठी. आणि काही शाहरुखचं कसं आहे, होय शाहरुख मी भारीच मारतो रे शॉट. शाहरुखचं कसं आहे माहिती आहे का, त्याला फिल्डिंगमध्ये हलगर्जीपणा आवडत नाही. त्यामुळे शाहरुखनं कमरेवर हात ठेवणारा पोरग्याला सांगितलं कमरेवर हात ठेवून उभारू नका, आणि ते आत्ता बी कमरेवर हात ठेवूनच उभारलं परत. पण त्याला माहित नाही ते क्रिकेटचा नियम. पण शाहरुखला मी सांगू इच्छितो, तू आजूबाजूला बघायला आहेस तर तुझ्या पाठीमागं हाताची घडी तोंडावर बोट पिल्लेर आहे. तो म्हणजे हाताची घडी घालूनच उभारलाय तो. आता हात खाली केला बघ शाहरुख. पुढील चेंडू, पहिल्या चेंडूवरती 4 धावा. परत एक शॉर्ट पिच पद्धती चेंडू, परत एक स्क्वेअर कट आणि त्याच्यावरती एक धाव पळून पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या धावेसाठी पळण्याचा प्रयत्न, परंतु झालं त्याचं वय झाले रे, समजून घ्या की रे, समजून घ्या. 45व्या वर्षी सुद्धा विना लग्नाचं इथपर्यंत क्रिकेट खेळणं म्हणजे काय जोक नाही. आणि आज 15-15, 16 वर्षाची पोरं तुम्ही त्याला काळ्या म्हणाला लाजा वाटत पाहिजे तुम्हाला. यशच त्याला सांगाय नाही, 3 षटकार मारला त्यानं, त्याला कुठं सांगायला थांब, ते चांगलं खेळायला तो तू सांग रे त्याला. परत एक उंच चढायला चेंडू सरळ 4 धावासाठी. काय त्याला समजावून सांगणार आहे रे मयूर, तू जेवढं बॉल खेळला नाही तेवढं षटकार मारला त्यांना. तुला डोसक्याचा भाग पाहिजे होता, हावऱ्यागत गेला बॅटिंगला, वाऱ्याच्या विरुद्ध खेळायला, लाज मोड्या तोंडाच्या. आणि अर्जुन जावळेचं थोडस महागड्या षटकाला सुरुवात. 3 चेंडू मध्ये 9 धावा करायला आहेत. आणि पंचायत जावेद संधी मार्केटला मंदी. आणि एवढ्या उन्हाच्या तडाख्यात अशोक बंडगर जरा वातावरण थंड कर. ब्लॉक पद्धती चेंडू, शाहरुखला काही करण्याची गरज लागली नाही, आपोआप चेंडू बॉल अंगाला धडकून तिथं तटलेला आहे.
4 चेंडूमध्ये 9 धावा दिल्यात अर्जुननं. एक चांगलं कमबॅक केलं या चेंडूवरती ब्रॉकलमध्ये चेंडू टाकून. आणि मोहम्मद मात्र पेटला. मोहम्मद काय उसाचा फड पेटू लागत, सगळं तापून गरम झालाय. अब्बा डबा चब्बा. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू सरळ तडकला सीमा रेषेच्या पलीकडं कंपाऊंडच्या बाहेर 6 धावांसाठी. कोण रे यो मोहम्मद? कुठला मोहम्मद, कसला मोहम्मद? हा मोहम्मद आईस्क्रीम वालाच का रे तू? गार राहून खेळायला लागला रे तो, गार होऊन खेळायला. मोहम्मद आईस्क्रीम वाला.
अरे बडीशी मामा काय ते?
परत एक चेंडू. ओ my God, एक धाव पळून काढलेला आहे आणि या षटकामध्ये 16 धावा निघालेल्या आहेत.
81.
शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ बाकी. 6 षटकामध्ये 81 धावा झालेल्या आहेत. आणि अब्रार परत. ए आता, ए आता आता चालते रे ड्रिंक.
माहित आहे एसकेला माहित.
हा मग बाहेर बोलवा त्याला.
तू आणि कोण आहे?
ताण लागलं तर.
हा हा हा
कोण आहे ती? वय झाले ना वय.
तुमची वय झाली ना.
आमिर हसन, आमिर.
आमिर गरीबो, आमिर गरीबो. इम्तियाज शिरगावे. काय नाव त्याचं?
फकीर.
इम्तियाज फकीर. ह्यांनी कुठे गेले? ए सद्दाम खारी, काय लेक्चर लावला रे बाहेर प्रेक्षक घेऊन?
जय संधी काय करा.
पुढील चेंडू शॉर्ट पिच मध्ये चेंडू आणि टर्न होणारा चेंडू मोहम्मदला खेळता आला नाही आणि स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न आणि सरळ यष्टीचित. आणि आता फलंदाजीला जातोय 1.5 किलो मेंदू अब्रार मुजावर. आबरू, आबरू तुझ्या हातात आहे, वाचीव.
स्वतः कर्णधार आहे त्यो.
स्वतः कर्णधाराच्या हातात, स्वतःच्या संघाच्या आबरू, आबरूच्या हातात आबरू. आणि मैदानामध्ये कोयला. मग
1.5 किलो मेंदू नको.
2 किलो घे.
हे आला कोयला आला बघा.
कोयला आला की MS Dhoni कट्टर समर्थक. कसा आहे चंगळ्या बोले.
शाहरुख वंडमोरीचा पुढील चेंडू सामना करतोय स्वतः कर्णधार अबरार. अबरार एक खुंकार फलंदाज. अबा बा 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 बा. शाहरुखच्या 12 वर्षाच्या प्रॅक्टिस वरती पाणी फिरलेलं या ठिकाणी. खतरनाक, म्हणजे मला वाटतं एवढ्या लांबचा ह्यो पहिला षटकार असावा.
ते बी हेलिकॉप्टराने.
आणि ते सुद्धा हेलिकॉप्टर. कसं आहे, कसं आहे, कसं आहे दणका, हा? हा?
असं असते कर्णधार म्हणा.
असा असते कर्णधार. पहिल्या चेंडूवर रबरबीत षटकार आणि मैदानामध्ये तान्या कान्या बाळाचा चेंडू जातोय निर्धाव. 3 चेंडू 1 विकेट 6 धावा. शेवटचे शिल्लक आहेत 9 चेंडू. कुणीकडं खेळायचं हे बॉलरच ठरवणार ना रे. मग हिनं का असं खेळले?
चार ओव्हर पहिल्या कुठल्या चार ओव्हर कोणी टाकायचं ते ठरवणार ते.
मग इकडनं टाकायचं ना पहिल्या.
पहिला इकडे वार होतो.
वारं उलट होतं.
शिरोचा माणूस अजून हुडकायला आला.
परत एक उंच तडकावलेला चेंडू, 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 जब्बा, कॅच, कॅच धरलेला आहे. आणि अबरार 3 चेंडू मध्ये 2 स्ट्राईक रेटनं 6 धावा करून परत. नको नको अबरार, कंट्रोल. आणि गेल्या 3 ओव्हर सुनील शिंदेकडे स्ट्राईकच आलेलं नाही. काळा कुजला.
सगळं इजलं पण काळा कुजला नाही.
सगळं इजलं, काळं कुजलं नॉन स्ट्राईकला राहून.
अजून चालवायला जलाला.
आणि 4 चेंडू झालेले आहेत. आता 5व्या चेंडूवरती जलाल एक फटका मारणार आणि 6व्या चेंडूवरती परत ते सिंगल करून स्ट्राईक घेणार. सुनीलसाठी रुईचं झाड आणलेलं आहे.
पहिल्या ओव्हरपासून खेळायला ते अजून.
पहिल्या ओव्हरपासून सुनील खेळत आहे. किती बॉल खेळला सुनील ना? 48 चेंडू स्ट्राईकवर राहून 14 चेंडू खेळला आहे सुनील. फक्त 14 चेंडू त्याला खेळायला दिल्यात. त्याच्यात त्यानं 31 धावा काढल्यात. म्हणजे सुनीलला स्ट्राईक देणं गरजेचं आहे.
चारी बाजू खेळतात.
उंच तडकावलेला फटका जरा सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. आता सांगितल्याप्रमाणे जलाल एक फटका मारणार, मारला. आता पुढचं 6 बॉल जलालला जर फटकेबाजी करायची असेल तर या शेवटच्या चेंडूवरती सिंगल घेणं महत्वाचं आहे.
अरे मग काय शिंदे थांबू तिकडे.
पळ, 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 पळ. पळायचं होतं खरं. सुनील हुशार आहे. सुनीलला माहित आहे की मी स्ट्राईकवर खेळणं जास्त गरजेचं आहे आणि सुनील पळलाच नाही, म्हणजे हल्ला नाही. लाला माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे, मी मोबाईल घेत नाही, मी मोबाईल घेत नाही, लाला दादा माझा मोबाईल दे. 93 धावा 7 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 93. शेवटचं षटक आणि गोलंदाजीला झाकीर तुफान Andre Russell.
अँड्रे रसेल.
आणि इकडं कोण ह्यो? होय, ह्यो काळा कोण आमचा? ह्यो आंड्रे रसेल तर ह्यो काळा कोण? दिनेश रामदीन.
कॅरन पॉलर्ड.
डीजे ब्रावो गिड्डा एकटाच होता ते ब्रावो. हा काळा ब्रावो. गोलंदाजीला झाकीर, फलंदाजीला सुनील. सुनील तडकावण्याच्या नादात 6 शेवटचे चेंडू. ए मला दिसणार आहे. अरे उठ. अंपायरनं आपला गाडगेचा डेरा बाजूला करून वाईट दिलेला आहे. या गाडग्याच्या डेऱ्याला झाकून घेतलेला आहे. गाडग्याच्या डेऱ्याला ढिल्ल केलेला आहे. आहा, कसा दिसतो माझा अशोक, जणू चंद्राच. फुल टॉस पद्धतीचा चेंडू सरळ सीमारेषेपार 6 धावांसाठी. सुनील शिंदे तळपला, तळपला म्हणूनच इतकी वर्ष करपला, करपला म्हणूनच इतकी वर्ष सावलीत दिसत नाही. धाव संख्या झालाय 100. हा कसा आहे, कसा आहे 45 वर्षाचा तरुण, बिना लग्नाचा बिना मुलांचा तरुण. कसा आहे, कसा आहे वाघ, काळा वाघ. काढून ती मुठ्ठी गवायची.
तयार हो, तयार से.
पहिल्याच चेंडूवरती षटकार मारण्यामध्ये यशस्वी सुनील. का सुनील, आपला सुनील. पुढील चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर जाणारा, गाडगे साहेबांचा ढेरा वळवणारा वाईट. या गाडग्यांच्या ढेऱ्याचं, या गाडग्यांच्या चेल्याचं. जावेद संधीला एक रेडबुल पास करा, कंटाळा आलाय त्याला. परत एक फुलटाय पद्धत चेंडू आणि कोणती धाव. जलाल अजिबात तू प्रयत्न करू नकोस, कारण ते तुला शेवटच्या ओव्हर मधला एकही बॉल खेळायला देणार नाही आहे. तू मांडी घालून बसलास तरी चालतंय, तुला जेव्हा संधी मिळेल की नाही 2 पळायच्या वेळी एक पळू नकोस. बोल्ड दाखल पद्धती चेंडू सुनीलच्या नजरेत चुकून आणि गोल आणि फलंदाजीला चाललाय आबीर.
आबीर लाव रे, ए आबीर गुलाल काय तर लाव. हे गाड बीड काय झाले की तुझं सगळं कशाला लागते गाड? जा रे जा, इसकी माँ का टन्ना. आणि सुनील शिंदे या ठिकाणी पहिल्या चेंडू पासून शेवटच्या षटकापर्यंत खेळणारा, खेळी करणारा आपला सुनील.
पहिल्या ओव्हरला गेला.
सुनील, फलंदाजी करताना तुम्हाला काय वाटत होतं?
काय नाही.
थांब जरा, इकडे ये, दिसेना झालाय. हा.
काय नाही, कुत्र्यागत मारणारच होतो येणार नाही.
आणि नंतर ती कुत्र्यागत मारायला चालू केल्यावर?
ते आम्ही बॉलिंग टाकणार की चांगली.
बॉलर आहेत का तुझ्याकडे?
आग आहे आग.
कॅप्टन कोण आहे?
कॅप्टन अब्रार आहे.
वाट लागली काय?
नाही लागली.
सोडला आणि परत या ठिकाणी जलालला स्ट्राईक मिळालेलं नाही आहे. तिसऱ्यासाठी जलाल, आज तुझे स्ट्राईक नाही भाई आखरी ओव्हर में.
हे मामा म्हणजे
ही दोघं खेळायला, ती मामा भांजे आणि मामाचा घात केलेला आहे आणि कातड्याचं कात टाकलेला आहे. ह्यो कोण आला रे काळा गट्टू पाठीमागणं चालत? कोण आहे तो?
दुसरी पिढी आली म्हणून.
दुसरी पिढी. अयो अयो, भाग भाग अबरार भाग, अमीर भाग. लावू नको, लावू नको. एक चांगला ओव्हर झाली की. लास्ट बॉल आहे. थांब थांब, मग तिथं थांब की रे.
मामासाठी कुर्बानी.
थांब, उगाच वेळ नको, उन्हात तडाखा आहे. काय चुकून वाईट पडला, रोटेट झाला तर इकडनं बॅट्समन पाठवतो आम्ही. अगोदर सांगितलंय, माहीत असू दे तुम्हाला पण. उंच मारलेला फटका, परत झेल बाद. अरे पळ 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 की पळ. आउट झाला तरी पळाला, लाज वाटते का रे तुला? कॅच धरला तरी पळाला, लाज वाटते का जलाल? हा हा, लाज वाटते का रे? किती वय? शपथ. किती झाला रे?
फिल्डर फिल्डर.
हे किती झाला? 103. जलाल, जरा ये रे इकडे. Come here Jalal, come here. Why you running there? का पळलास तू?
काय नाही, असंच पडलो मजेत.
हा, जा नीट जा.
असंच पडलोय मजेत.
म्हणजे तुला कळलं नव्हतं की नाही? खरं सांग, कळलं नव्हतं? हडकून टुमून पळायला लगे.